नमस्कार, मी श्वेता स्वामी अनुभूती आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. श्रावण सुरू झालाय. गुरुवारपासून आपल्याकडे अमावस्यानंतरचा श्रावण सुरू झालेला आहे. श्रावणामध्ये बरेच लोक हे शंकराची उपासना करतात, महादेवाची उपासना करतात, मंदिरात जातात, शिवमूठ वाहतात, त्यानंतर घरी सेवा करतात. जी काही सेवा तुम्हाला सांगितलेली असते त्या सेवा तुम्ही करता. श्रावणामध्ये आपण 16 सोमवारचं व्रत सुद्धा सुरुवात करू शकतो. असे बरेच आपण श्रावणामध्ये महादेवाच्या उपासनेसंबंधी करत असतो. तर आजही मी तुम्हाला अशी एक उपासना किंवा अशी एक गोष्ट सांगणार आहे जी केल्यानंतर तुमच्या घरामध्ये प्रसिद्धी येईल, तुमचं नेम फेम मनी ज्या गोष्टी माणसाला हव्या असतात या गोष्टी वाढत जातात, आपलं मन हे स्थिर होतं आणि ज्या गोष्टींसाठी आपण कायम धाव घेत असतो किंवा आपण खूप सारे प्रयत्न करत असतो त्या गोष्टींची पूर्तता आपली होत असते. जेव्हा आपण शंकराची उपासना करतो त्यावेळेला शंकर आपल्याला लवकर प्रसन्न होतात, त्यानंतर आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपली जी काही कामं असतात ही पूर्णत्वाला जातात. त्यामुळे श्रावणामध्ये एक वातावरणामध्ये पॉझिटिव्हिटी असते. त्यामुळे आपण जेव्हा जी उपासना करतो ती उपासना आपली फळाला जाते. सोमवारपासून बरेच लोक ही उपासना सुरू करतात. आपल्याला सोमवारपासून म्हणजे श्रावणी सोमवारपासून तुम्ही मंदिरात जाता, शिवमूठ वाहता, तुम्ही हे घरीही करू शकता. बेलपान, बेलपत्र आणि शमीपत्र, त्यानंतर भस्म, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या घरी असतात किंवा नसतील तर तुम्ही तुमच्या घरी घेऊन या. तुमच्या घरामध्ये जर शंकराची पिंड असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शंकराच्या पिंडीवर अभिषेक करताना प्रॉपर सिक्वेन्सने करायचा आहे. तुम्हाला आधी खालचा भाग, त्याच्यानंतर अशोक सुंदरी, समोरचे दोन बाजू, शंकराच्या पिंडीच्या समोरची दोन बाजू आणि त्याच्यानंतर शंकराच्या पिंडीचा जो उभा भाग आहे त्याच्यावर आपण अभिषेक करतो. आधी खाली, त्याच्यानंतर ना वर, आणि मग हे सगळं झाल्यानंतर ना आपण त्या जो कळस ठेवलेला असतो वरती जे लावलेलं असतं त्याच्यामध्ये आपण ते पाणी टाकतो. अभिषेक करताना सुद्धा आधी दूध, तूप, साखर, मध आणि दही असा आपण अभिषेक करतो. तर याच्यामध्ये सुद्धा दूध, दही, साखर, तूप मध्ये एक एक तुम्हाला घालायचं आहे, सगळं मिक्स करून तुम्हाला घालायचं नाहीये. अभिषेक करताना ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या वाटीत घेऊन तुम्हाला प्रॉपर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कंटिन्यू तुम्हाला त्या दिवसापासून पूर्ण महिनाभर, अखंड महिनाभर तुम्हाला ओम नमः शिवाय हा जप करायचा आहे. हा जप तुम्ही एका पाठासारखा सुद्धा करू शकता. म्हणजे तुम्ही हा आज जर एक माळ केला तर उद्या दोन माळ, परवा तीन माळ, मग चार माळ, अशा पद्धतीने ही सेवा तुम्ही स्वीकारू शकता आणि त्या पद्धतीने करू शकता. जर तसं शक्य नसेल तर दररोज तुम्ही एक माळ जप ओम नमः शिवाय हे तुम्ही करू शकता किंवा कंटिन्यू तुम्हाला जपाचं सध्या काही यंत्र मार्केटमध्ये मिळतात, तर ते यंत्र वापरून सुद्धा तुम्ही ओम नमः शिवाय हा जप कंटिन्यू ठेवू शकता. जितका हा जप तुमचा जास्त होईल तितकं तुम्ही त्या शंकराला समर्पण करायचं आहे. जेव्हा हा श्रावण महिना संपतो, शेवटचा सोमवार येतो, त्यावेळेस ही एक छोटी सेवा जी तुम्ही केली आहे नामस्मरणाची किंवा जपाची, ही ह्याचं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. त्यानंतर आणखीन एक गोष्ट म्हणजे अभिषेक झाल्यानंतर तुम्ही ही सेवा सुरू करणार आहात आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचंय तर एक दिवा लावायचा आहे. तुम्हाला मंदिरात जाऊन तुम्ही हा दिवा ठेवू शकता किंवा जर तुम्ही घरी षोडशोपचारे पूजा केली असेल तर तुम्हाला हा मातीचा दिवा म्हणजे आपली जी पणती असते, आपण दिवाळीमध्ये जी लावतो ती पणती तुम्हाला तुमच्या घरामध्ये पूजा केल्यानंतर सगळं अभिषेक वगैरे झाल्यानंतर तुम्हाला ही पणती तिथे लावायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि दिवसभर ही पणती तेवत राहील तर खूप चांगलं असेल. आणि जर हे शक्य नसेल तुम्ही सकाळ संध्याकाळ ती पणती, ती ज्योत पेटवून शंकराला, महादेवाला तुमची जी काही इच्छा असेल ती सांगू शकता आणि प्रार्थना करू शकता. तुमच्या त्या इच्छा त्वरित पूर्ण होतील, कारण ही खूप मोठी सेवा आहे आणि महादेवाची सेवा करणं म्हणजे सर्वात प्रभावी सेवा मानली जाते. त्यामुळे ही सेवा नक्कीच करा, तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे नक्कीच कमेंट करून कळवा आणि यामुळे तुम्हाला काय अनुभव आले हेही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. जर तुम्हाला यामध्ये काही अडचण आली तर मला तुम्ही कमेंट करून कळवू शकता, त्याच्यावर तुम्हाला त्वरित रिप्लाय सुद्धा दिले जातील. आणि आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. तुम्हाला हा श्रावण महिना खूप चांगला आणि तुमच्या सर्व मनोरथ पूर्ण होईल असा जावो. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा, जेणेकरून तुमच्याकडून एक चांगली सेवा केली जाईल किंवा शंकराची सेवा करणारी जी लोकं आहेत ते तयार होतील आणि त्यांनाही ही सेवा करून त्यांनाही फळ मिळेल. तर तुमच्याकडून ही सेवा श्रावणामध्ये नक्कीच करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.